नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. आज आपण चाललोय नदीवर आणि आपण आज ट्रॅप लावणार आहोत नदीला चिंबोरे पकडण्या पकडायचे आणि त्याच्यामध्ये भरपूर सारे चिंबोरे पकडू. तर मित्रांनो, आपण पोचलोय आता नदीवर. हे बघा, ही उन्हाळ उन्हाळी पोरं बसलीत या ठिकाणी आणि नदीला थोडा पाणी कमी झालंय. आपण वरच्या बाजूला जाऊ आणि बघू आपल्याला चिंबोऱ्या किती सापडतायत आज. आणि संध्याकाळचे वाजलेत सात वाजलेत आणि अंधार खूप झालाय. साईडला पाहू शकता कशा दिसतंय. तर आपण सुरुवात करू. आपण कोंबडीची पिसा आणली ती बघा. मागच्या वेळेला ज्या प्रकारे आपण चिंबोऱ्या पकडल्या तशाच आता पण पकडणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे बांधून घ्यायचं आहे पहिल्यांदा आपल्याला. असे घास फिट्ट बांधायचे आणि बारीक दगड जर असेल तर त्या दगडीला आपण बांधून ठेवायचे ते. तर आपण या बाजूला ठेवू हे, ह्या साईडला कमी पाणी आहे आणि या साईडनी जो पाणी जाते त्या त्याच्यावर वास खालच्या बाजूला जाईल आणि खाली जी चिंबोरी असेल ती या ठिकाणी येईल खाण्यासाठी आणि नंतर तिला आपण मग पकडू. हे बघा, घास बांधलेत आपण या प्रकारे. तुम्ही मच्छीचे डोके जरी आणले तरी चालतात, पण हे बघा कसे बांधलेले आहेत. मुशीचे डोके एकदम भारी, कारण मुशीचे डोके जे आहेत ते नरम पडत नाही पाण्यामध्ये. हे बघा, या बाजूला एक लावले आपण. अशा प्रकारे घास लावायचे आहेत आणि या साईडला ज्या चिंबोऱ्या असतील त्या या ठिकाणी येतील. तर मित्रांनो, आपले जवळपास सगळे ट्रॅप लावून झालेत आणि आपण एक पंधरा मिनिटं अजून थांबू, कारण त्या जागेवर चिंबोरे येतील बिळांमधून आणि नंतर आपण त्या पकडू. मित्रांनो, आपण आता ट्रॅप शोधायला सुरुवात केले. हे बघा, पहिली चिंबोरी आपल्याला दिसले. हे बघा, हे बघा चिंबोरी एक सापडले पहिली. आणि ही शॉर्टकट आयडिया आहे, कारण कमी वेळामध्ये भरपूर चिंबोऱ्या सापडतात. आतापर्यंत दोन सापडल्या चांगल्या. या बाजूला बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी घास बांधलाय, त्याच्यावर अजून चिंबोरी आलेली नाही. जर या साईडला असेल तर ती देखील या ठिकाणी येईल. अंकित त्या साईडला शोधतोय, आपण दोन्ही साईडला लावल्यात आणि मी या बाजूला बघतोय. या बाजूला मासे बघा मित्रांनो नदीतले. अजून एक चिंबोरी सापडले, ही बघा साईज. या बाजूला बघा मळ्याचे मासे किती आहेत. मित्रांनो हा बघा पानदिवड आहे. हा देखील आपण जे घास लावलेले आहे ते खाण्यासाठी आलाय. दगड मारून बाजूला करावे लागेल त्याला, नाहीतर खाऊन जाईल तो आणि चिंबोरी आपल्याला भेटणार नाही. आपला एक ट्रॅप त्यांनी खाल्लेला आहे, कारण या ठिकाणी एक लावलेला आपण, तो दिसत नाही. जो पानदिवड आपल्याला दिसला त्यांनी एक घास खाऊन टाकला त्या बाजूचा. तर आपण हा दुसरा ठेवलेला एक एक्स्ट्रा, तो लावू या या साईडला. म्हणजे या साईडला जर चिंबोरी असेल ती देखील बाहेर येईल. आणि या साईडनी जो पाणी खाली जात आहे तर ह्या दगडी दिसत आहेत, यांच्यामध्ये चिंबोरी असेल ती देखील वरच्या बाजूला येईल. हे बघा चिंबोऱ्या कशा सापडल्यात. या साईडला बघा एक सापडले आपल्याला. हे बघा.
चिंबोरे जे असतात ते बाहेर पडायसाठी भरपूर वेळ लागतो मित्रांनो, कारण रात्रीच्या भरपूर बाहेर पडतात. आणि जे स्टार्टिंगला बाहेर पडतात त्या असे जे दगडी असतात पाण्यामध्ये त्यांच्यामध्ये असलेल्या बाहेर पडतात आणि एखाद दुसरी बिळामधली देखील. आणि या बाजूला बघा अशांमध्ये ज्या मोठ्या चिंबोऱ्या अडकलेल्या असतात ते बाहेर येण्यासाठी खूप वेळ लागतो त्यांना. आणि हे पानदिवड बघा किती मोठा आहे. आणि इकडे बघा मोठी चिंबोरी, ही बघा कशी साईज बघा कशी आहे जबरदस्त. जे पानदिवड आहेत त्यांच्यामुळे आपल्याला चिंबोऱ्या कमी सापडल्यात आता, कारण ते घास ज्या ठिकाणी असते त्या बाजूला जाऊन ते खातायत घास. या साईजच्याच आपल्याला पाहिजेत. हे बघा मोठे आहेत. अशा चिंबोऱ्या आपल्याला मिळत जातात जास्ती वेळ थांबल्यावर. हे बघा तिसरा चौथा पानदिवड आहे. भरपूर पानदिवड आहेत या ठिकाणी. डावीकडच्या साईडला आपल्याला चिंबोऱ्या कमी पण पानदिवड जास्ती दिसलेत. ती बघा मित्रांनो एक कशी पळते पाण्यामध्ये. आता आठ वाजलेत आणि आठ वाजता अशा चिंबोऱ्या दगडींच्या आतून बाहेर पडतायत, कारण आपण थोड्याशा चिंबोऱ्या पकडायसाठी आलेलो. आणि आता आपण चाललोय घरी. आपल्याला बास झाल्यात. ह्या बघा भरपूर सापडल्यात आपल्याला.
तर आपल्या चॅनेलवर अशाच व्हिडिओ येत राहतील आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी आपण अशाच नवनवीन टेक्निक आणि व्हिडिओ अपलोड करत राहू. हे बघा, अंकितला अजून एक सापडले. वाहत्या पाण्यामध्ये चिंबोरी पकडायला समजत नाही, कारण पाणी वाहता असल्यामुळे चिंबोरी दिसत नाही, पटकन दगडीच्या खाली जाते. तर आता तर आपण लास्ट ट्रॅप जवळ आलोय. बघा, लास्ट जो घास होता तो आपण त्या बाजूला लावलाय. त्या बाजूला आपल्याला नक्कीच चिंबोरी असेल एक एक तरी. आणि ही बघा एक आहे, साईज बघा कशी आहे मस्त. आणि हा आपला ट्रॅप. तर आपण चाललोय घरी. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आपल्याला चिंबोऱ्या बघा किती सापड मिळाल्यात त्या. हे बघा चिंबोऱ्या बाहेर निघतायत पळायसाठी. हे बघा चिंबोरी कशी सापडले. तर आपण चाललोय आता घरी मित्रांनो. हे बघा रात्र भरपूर झाले, आठ वाजले, जास्त वाजलेले नाहीत, पण असं वाटतंय की रात्रीचे अकरा बारा वाजलेत. आपल्याकडची आंब्याची झाडं आता मोवरलेत आणि बारीक बारीक कैरी देखील पकडले. तर काही दिवसांनी आपली ती देखील फुल व्हिडिओ येतील. आणि रात्रीचा चंद्र बघा कसा दिसतोय. चंद्र तुम्हाला दाखवला कसा आहे तो. मित्रांनो आपण घरी पोचलोय आता. आणि हे बघा चिंबोरे बघा कसे पकडलेत, मस्त साईज आहे मस्त. आणि आपण आपल्याला थोड्याच पकडल्यात आणि लवकर घरी आलोय आपण.
हे बघा, आपल्या गावामध्ये पोहोचलोय. तर हे बघा, आपल्याला चिंबोरे किती सापडले.